श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर आपल्या घरचे जे कांदे असतात त्याच्या टरफलाचा सांगितलेल्या पद्धतीने जर वापर केला तर वर्षभर तुमच्या धान्यामध्ये किडे होणार नाही. धान्यामध्ये जर किडे झालेले असतील तर अगदी 5 मिनिटांमध्ये पूर्णपणे मरून जाते आणि वर्षभर तुमचं जे धान्य आहे ते चांगलं टिकेल. हा आयुर्वेदामधला अत्यंत जुना व प्रभावी असा उपाय आहे. आपण कितीही प्रकारे धान्य चांगलं ठेवलं तरीही धान्यामध्ये किडे हे होत असतातच आणि यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे केमिकलयुक्त आणि विषारीयुक्त पदार्थ वापरतो, ज्याचा आपल्या आरोग्यावर खूपच घातक असा परिणाम होत असतो. ते किडे त्या केमिकलयुक्त पदार्थाने मरतात, परंतु आपल्या आरोग्यावर त्याचा खूप घातक परिणाम होत असतो. म्हणून आपण जर नैसर्गिक उपायाचा वापर केला तर किडे अजिबात होत नाही, धान्य सुद्धा आहे तसं टिकतं आणि कुठलाही आरोग्यावर परिणाम होत नाही. म्हणून आपण नैसर्गिक उपायाचा वापर करायला पाहिजे. यासाठी आपल्याला फक्त 3 घटक लागणार आहे, जे की सहज उपलब्ध होतात आणि त्याचा वापर केला की आपलं जे धान्य आहे ते वर्षभर आहे तसं राहतं. त्याच्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे कांद्याची टरफलं. तर कांद्याच्या टरफलाचा तुम्हाला माहिती आहे उग्र असा वास असतो, त्याचबरोबर त्याच्यात झिंक आणि फॉस्फरस असतं, त्याच्यामुळे त्याच्या वासाने किडे जे आहेत ते पूर्णपणे निघून जातात वासामुळे, आणि त्याच्यात जो सल्फरचा गॅस असतो त्याच्यामुळे किडे जे असतात ते मरतात सुद्धा. म्हणून आपल्याला कांद्याची टरफलं घ्यायची आहे. कोरडं टरफलं घ्यायचं आहे, ओला कांदा घ्यायचा नाहीये किंवा ओल्या कांद्याचं टरफलही घ्यायचं नाहीये. दुसरा जो घटक आहे तो आहे लिंबाची पानं, जे की कडुलिंब आहे त्याची पानं. तर त्याचा एक डगळा आणला, तो एक दिवस सावलीत ठेवला की तो डगळा पूर्णपणे सुकतो. तर अशी सुकलेली लिंबाची पाने लागणार आहे. तर ही जी कडुलिंबाची पानं असतात त्याच्यात निंबिनिन आणि निंबिडीन ही जी कडू घटक आहे ती किड्यांना मारण्यासाठी विषारी असतात, माणसांना मारण्यासाठी नाही. माणसांसाठी ही खूप पोषक घटक असतात, म्हणून तर आपण लिंबाची पानं ही खात असतो, म्हणून आपल्याला ही पानं वापरायची आहे. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक याच्यामध्ये वापरायचा आहे तो म्हणजे कापूर. कापूर हा कुठलाही असेल चालेल, भीमसेनी असेल तर अतिउत्तम, नसेल तर साधा कापूर सुद्धा तुम्ही वापरू शकता. कापराला बघा एक वास असतो आणि कापूर जो आहे तो संप्लवनशील आहे, म्हणजेच त्याचा जर हवेशी संपर्क आला, ऑक्सिजनशी संपर्क आला की तो पूर्णपणे ऑटोमॅटिक उडून जातो किंवा संपून जातो. हा जो कापूर असतो तो जर वापरला आणि धान्यामध्ये ठेवला तर तो जो ऑक्सिजन आहे तो पूर्णपणे संपवून टाकतो व ऑक्सिजन मिळाला नाही तर जी कीड किंवा किडे झाले ते ॲटोमॅटिक गुदमरून मरून जातात. त्याच्यासाठी आपल्याला कुठलेही केमिकलयुक्त पदार्थ वापरायची गरज नाही. आता काय करायचंय, कांद्याची वाळलेली टरफलं, लिंबाची पानं व 4-5 वड्या कापराच्या याला मिक्सरमध्ये टाकून चांगल्या रीतीने बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे बारीक केलेली जी पावडर आहे ती पावडर एका सुती कापडामध्ये बांधायची आहे आणि गाठ मारून घ्यायची आहे व ही गाठ आपल्याला धान्यामध्ये ठेवायची आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये धान्यात झालेले जे जुने किडे असतील ते मरून जातात आणि त्यानंतर वर्षभर त्या धान्यामध्ये किडे सुद्धा होत नाहीत. इतका हा नैसर्गिक व चमत्कारिक उपाय आहे व सहजरित्या करता येणारा आहे. तर हा उपाय तुम्ही करून बघा व आरोग्यासाठीही हा उपाय खूप उपयुक्त आहे. तर एका ताईने कमेंट केली होती म्हणून हा साधा उपाय मी सांगितलेला आहे व हा उपाय अवश्य करा व ज्यांना ही गरज आहे त्या सर्वांना हा उपाय शेअर करा व अशाच नवनवीन आयुर्वेदिक उपायांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.